शिंदे गँगमध्ये गेलेले नव्वद टक्के खासदार आणि आमदार संपर्कात आहेत पुढे बोल तर कधीही कोणीही जाहीरपणे कोणताही दावा केलेला नाही ज्या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रामध्ये खेळ केलेला आहे सत्तेचा पैशाचा तुम्हाला इथे महाराष्ट्रातील जनता टिकू देणार नाही शिवसेनेचे उमेदवार हे तुम्ही सक्षम असतात साधे कार्यकर्ते नाही नाही बैठका संपल्या हो आता परत कुठलीच बैठक होणार तर कधीही कोणीही जाहीरपणे कोणताही दावा केलेला नाही या सगळ्या बाहेर कशा बातम्या उरतात मला माहीत नाही तिन्ही पक्षाचं नव्हे तर चारही वंचित बहुजन आघाडीसह अगदी व्यवस्थित चर्चा सुरू झाल्या संपल्या आता अंतिम टप्प्यात आम्ही आहोत भारतीय जनता पक्षाने जागा जाहीर केल्या म्हणजे आम्ही त्या केल्या पाहिजेत असं नाही पहिली महाराष्ट्रामधनं वगैरे लढलं तर लढावं त्यांनी नाशिकमधून लढावं नाशिकमधून त्यांनी एकदा लढावं आम्ही आहोत नाही मध्य तर पुण्याची चर्चा होती अहो महाराष्ट्रात सोपं नाहीये ज्या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रामध्ये खेळ केलेला आहे सत्तेचा पैशाचा तुम्हाला इथे महाराष्ट्रातील जनता टिकू देणार नाही शिवसेनेचे उमेदवार हे नेहमी सक्षम असतात साधे कार्यकर्ते असतात शिवसेनेक आतापर्यंत आम्ही सक्षम सक्षम म्हणजे काय असतं कार्यकर्त्याला सक्षम करण्याची भूमिका ही नेहमी शिवसेनेकडे असते महाराष्ट्रातले आपण सगळे खासदार आमदार पाहिले असेल तर सगळे फाटके फकीर आहेत ते दहा लाखाचा सूट घालून फिरत नाहीत अख्ख्या महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे आणि त्यांच्या हायकमांडला महाराष्ट्राविषयी ही सत्यस्थिती कळल्यामुळे महाराष्ट्राच्या बाबतीत त्यांचे दुखत जाणार नाही त्याच्यामुळे यादी जाहीर करतील नाही जाहीर करतील हे कुठले प्रश्न मुळात त्यांच्याकडून लढायलाच लोक नाही आहेत तयार या परिस्थिती अत्यंत गंभीर परिस्थिती आहे भाजपची देशामध्ये दे जर कुठे असेल ते महाराष्ट्र महाराष्ट्राची यादी त्यांना तयार करणं हे सोपं नाही कारण त्यांचे जे विद्यमान खासदार आहेत आणि जे आमच्याकडनं फुटून गेलेले जे टोळी आहे हे खऱ्या शिवसेनेच्या मदतीशिवाय निवडून देणं अशक्य आहे हे त्यांनाही माहिती आता नाशिकचंच या नाशिकचे विद्यमान खासदार जर उभे राहिले तो त्यांचे डिपॉझिट राहणार बाजूला दिंडोरीत जा आरोग्य राज्यमंत्री ज्या महिला आहेत आपल्या ताईसाहेब आम्ही आमच्या अनेक भागातल्या उमेदवारांना कामाला लागण्याच्या का सूचना दिलेल्या आहेत यादी हा औपचारिक औपचारिकपणा आघाडीला फुटीची भीती आहे म्हणून यादी जाहीर करत नाही असं काही पुढे कशा करतात आम्हाला कोणाला आम्हाला फुटीची भीती असण्याचं अजिबात कारण नाही जागा वाटप देशभरात सुरळीत पार पडला हा आणि काँग्रेसचं झालेलं आहे हां झालं आहे ना जे होणार नाही होणार नाही होणार नाही आपण म्हणू का पा। समाजवादी पार्टी आणि काँग्रेसचं झालेलं आहे ममता दिदी आणि काँग्रेसचं लवकरच जाहीर होईल महाराष्ट्रामध्ये जाहीर शिंदे गटाच्या वतीनं केलेल्या तक्रारीनुसार जर कारवाई होत असेल देशभरामध्ये सत्ताधारी आहेत ते आपल्या राजकीय विरोधकांना त्रास देण्यासाठी अशा प्रकारे समज बजावणं चौकशीला बोलवणं कारवाई करणं या गोष्टी आम्ही सहन करतो योग्य ये वेळ येईल दोन महिन्यात तेव्हा शिंदे गँगमध्ये गेलेले नव्वद टक्के खासदार आणि आमदार संपर्कात आहेत पुढे बोला आमच्या विदर्भ टाइम्स युट्युब चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा आमच्या सोबत अपडेट